कृष्ण हरे. बुद्धिहीना उपदेश तेथे विषामृती हुंगू नये गोरावाडी तेथे जोडी विटाळ. कारण बुद्धिहीन जो मनुष्य असतो त्याच्या जीवनामध्ये तुम्ही जर उपदेश केला तर काय होईल तुमच्या जीवनामध्ये? जसं अमृतामध्ये विष कालविल्याप्रमाणे होईल. जसं अमृतामध्ये विष कालून तुमच्या जीवनामध्ये जर पेलं तर तुमच्या जीवनामध्ये मरणच पत्करावं लागतं. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. जसं शौचालयाच्या जवळ गेलात आणि तिथं वास घेण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केलात तर काय होणार आहे? तिथं दुर्गंधीच येणार आहे. जसा बुद्धिहीन मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा असतो तर मानून महाराज सांगतात की जो एक मड असतं, मड काही त्याच्या जीवनामध्ये कर्म करतं का? काही कर्म करीत नाही. तसा बुद्धिहीन जो मनुष्य आहे त्याच्या जीवनामध्ये निष्काम असतो, काहीच कर्म त्याच्या जीवनामध्ये करीत नाही, असं महाराज या ओवीमधून म्हणतात. रामकृष्ण हरी.